LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
शिक्षण व्यवस्थेत भारतीय संस्कार व संस्कृतीच्या तासिका राबवणं गरजेचं, ॲडव्होकेट चन्नाप्पान्ना होर्तीकर यांचं वक्तव्य. उमदी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप. सध्याच्या कलियुगात समाज परिवर्तन करायचं असेल तर ते आता फक्त शिक्षकच करू शकतात. त्यामुळे भारतीय संस्कृती टिकवायची असेल तर शिक्षण व्यवस्थेमध्ये संस्कार व संस्कृतीचे शिक्षण देणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नाप्पान्ना होर्तीकर यांनी उमदी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं उमदी जिल्हा परिषद शाळेत वही वाटप कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पतसंस्थेचे चेअरमन मच्छिंद्र इम्मनवर, सचिव अरविंद सौदी उपस्थित होते. ॲडव्होकेट होर्तीकर म्हणाले की शिक्षणाचं खाजगीकरण थांबवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणं आवश्यक आहे. आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य व्हावं, शैक्षणिक प्रोत्साहन मिळावं या हेतूनं उमदी जिल्हा परिषद केंद्रातील मराठी व कन्नड माध्यमाच्या जिल्हा परिषद शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांचं स्वागत करून त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी पतसंस्थेच्या वतीनं वही व पेन देऊन मनोबल वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. यापुढील कालावधीत सुद्धा पतसंस्थेच्या व सर्वोदय परिवाराच्या वतीनं शैक्षणिक सहाय्य करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं ॲडव्होकेट होर्तीकर यांनी सांगितलं. यावेळी पतसंस्थेचे संचालक सिद्धराया तळ्ळी, रेवाप्पान्ना लोणी, विष्णू निळे, बाबू कोरबू, राजू पाटील, श्रीशैल मालापुरे यांच्यासह सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.